नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील माणगाव इथं श्री संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा मोठ्या भक्तिभावानं व उत्साहात संपन्न झाला. 19 व 20 ऑगस्ट 2024 या 2 दिवसात धार्मिक विधी, प्रवचन, कीर्तन तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांची मुसाफिरी झाली. सोहळ्याची सुरुवात मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी सकाळी मूर्ती अभिषेक व पूजनाने झाली. यानंतर अभिषेक, गंगापूजन, कासवपूजन, दीपपूजन, ध्वजपूजन, पताका पूजन अशा धार्मिक विधींनी वातावरण पवित्र झालं. दिवसभर भक्तिगीत, प्रवचन व कीर्तन कार्यक्रम पार पडले. अखंड वीणा सेवा दुपारी 12 पासून रात्री पहाटेपर्यंत सुरू राहिली. यामध्ये माणगाव व पंचक्रोशीतील महिला, पुरुष, भजनी मंडळांचा उत्स्फूर्त सहभाग होता. संध्याकाळी हरिभक्त परायण लक्ष्मण मानकोजी गडकरी यांचं प्रवचन, तर रात्री हरिभक्त परायण नारायण मगदूम महाराज यांचं कीर्तन रंगलं. रात्री उशिरा ते पहाटेपर्यंत जागर भजन सेवेमुळे परिसर दुमदुमून गेला. बुधवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी सकाळी हरिभक्त परायण नारायण मगदूम महाराज यांच्या कीर्तनानं कार्यक्रमाची सांगता झाली. कीर्तनानंतर महाप्रसादाचा लाभ भाविकांनी मोठ्या संख्येने घेतला. या 2 दिवसांच्या कार्यक्रमांना पंचक्रोशीतील मान्यवर, संत समाज, प्रमुख कार्यकर्ते व असंख्य भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. आयोजक चंदगड तालुका श्री संतसेना महाराज नाभिक समाज यांनी भाविकांचे आभार मानले.